दगड फेकताय. अरे बापरे! खाली दगड. दादा, काय खिडकी खाली करा. काका, खिडकी खाली करा. काका, खिडकी खाली करा. दगड फेकताय. अरे बापरे! खाली दगड. दादा, काय खिडकी खाली करा. काका, खिडकी खाली करा. काका, खिडकी खाली करा ना पटकन.
जय महाराष्ट्र मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची बातमी, एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आज तुम्हाला आम्हाला सांगायची आहे. ही बातमी आपले चहा बिस्किट पत्रकार अजिबातच सांगत नाहीयेत. का? त्याचं कारण स्पष्ट आहे. कारण या भामट्यांना पाकिट पत्रकारिता करायची आहे. यांना महाराष्ट्र धर्माशी, हिंदू धर्माशी काहीही देणं घेणं उरलेलं नाहीये. या राज्यामध्ये, या देशामध्ये जेव्हा जेव्हा काँग्रेसचं संख्याबळ वाढतं तेव्हा तेव्हा काय घडतं हे वेगळं सांगायची गरज नाहीये. आणि तसाच एक प्रकार 2 दिवसांपूर्वी घडलेला आहे. भुसावळ पॅसेंजरवर काही शांतीदूतांनी हल्ला केलाय. दगडफेक करून निरपराध आणि ज्यांचं कुठल्याच गोष्टीशी काहीही देणं घेणं नाही अशा लोकांना जखमी केलंय. नेमका काय प्रकार घडलेला आहे हे आता थोडक्यात जाणून घेऊया. मात्र त्या अगोदर एक छोटीशी विनंती, अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. आता वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या खास व्हिडिओला.
दगड फेकताय. अरे बापरे! खाली दगड. दादा, काय खिडकी खाली करा. काका, खिडकी खाली करा. काका, खिडकी खाली करा. दगड फेकताय. अरे बापरे! खाली दगड. दादा, काय खिडकी खाली करा. काका, खिडकी खाली करा. काका, खिडकी खाली करा ना पटकन.
तर बातमी अशी आहे, भुसावळ नंदुरबार पॅसेंजरवर सकाळी 10च्या सुमारास अंमळनेरजवळ शांतीदूतांचा हल्ला झालाय. जवळपास अर्धा तास प्रचंड दगडफेक झाली आणि त्याचे व्हिडिओज व्हायरल झालेले आहेत. यामध्ये प्रवाशांचा आरडाओरडा, बाहेरचा गदारोळ आणि रेल्वे ट्रॅकच्या एका बाजूला 3-4 ठिकाणी विखुरलेले शांतीदूतांचे घोळके दिसत आहेत. हा हल्ला का झाला हे तर अजून कळलेलं नाही, पण असंही या शांतीदूतांना घुसपट काढायला काही कारण लागतच नाही हो. हे आपण 1947 पासून बघतच आलोय ना. या अज्ञात जमावाच्या विरोधात एक FIR दाखल झालेली आहे अशी बातमी आली. मात्र या अज्ञातांना शिक्षा होणार आहे की नाही हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. पाकिस्तानामध्ये अज्ञातांनी धुडगूस घालून अनेक आतंकवाद्यांना, दहशतवाद्यांना कंठस्नान घालत 72 हुरांची मजा घ्यायला पाठवलं. असाच काहीसा प्रकार आता आपल्या महाराष्ट्रात व्हावा की काय असं वाटायला लागलेलं आहे. यापेक्षा महत्त्वाचा एक मुद्दा आहे. या ट्रेनमध्ये प्रवास करणारे जे प्रवासी होते त्यामध्ये ब्राह्मण किती होते हो, 96 कुळी मराठा किती होते, गुजर किती होते, कुणबी किती होते, या व्यतिरिक्त मुसलमान किती होते हे सुद्धा या शांतिदूतांनी अजिबात बघितलं नव्हतं बरं का. हा हल्ला काफिरांवर होता आणि अशा लोकांना धडा शिकवण्यासाठी जेव्हा योगी आदित्यनाथांचं नाव काढलं जातं तेव्हा शांतिदूतांपेक्षा आपल्याकडच्या फालतू लोकांना जास्त राग येतो. नाही म्हणायला काही वृत्तवाहिन्यांनी आणि काही वृत्तपत्रांनी ही बातमी दाखवली आणि सांगितली, मात्र या बातमीची ज्याप्रमाणे दखल घ्यायला हवी होती ती दखल घेण्यात आली नाही. कारण तेव्हा अंबानींच्या घरचं लग्न चालू होतं ना, आदित्य राजे हळदीला गेले होते, तेजस राजे नाचत होते, ते दाखवण्यामध्ये या लोकांना जास्त इंटरेस्ट. शिवाय उद्धव ठाकरेंचे PA Milind Narvekar कसे जिंकले आणि उद्धव ठाकरेंनी महायुतीला कसा दणका दिला हे रंगवून सांगण्यामध्ये आपले पाकिट पत्रकार बिझी होते. पण या शांतिदूतांनी जो धुडगूस घालणं सुरू केलेलं आहे याकडे मात्र यांनी साफ दुर्लक्ष केलंय. जमावाला चेहरा नसतो मित्रांनो, त्यामुळे कोणाला अटक करायची हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. शिवाय जर अटक सत्र सुरू झालं तर उद्धव ठाकरे आणि शरद पवार सारखे नेते बोंब मारायला मोकळे होतात की बघा बघा DEVENDRA FADANVIS कसा अन्याय आणि अत्याचार करत आहेत. या थर्ड क्लास नेत्यांमुळे आपलं भविष्य, आपल्या पिढीचं भविष्य, आपल्या पुढच्या पिढीचं भविष्य अंधारात गेलेलं आहे. भुसावळ पॅसेंजरवर हल्ला करून या शांतिदूतांना नेमका काय संदेश द्यायचा आहे? महाराष्ट्रामध्ये सुद्धा godhraसारखी घटना घडवायची तयारी सुरू झाली आहे का? या लोकांच्या दृष्टिकोनातून गुजरातपेक्षा महाराष्ट्र अधिक सोपा आहे, कारण आपल्याकडे मनोज जरांगे आणि त्यांच्या समर्थकांप्रमाणे अनेक जण आहेत जे हिरवी चादर ओढून भाईचारा आणि सेक्युलरिझमचा ढोल बडवत आहेत. या आंधळ्यांना या शांतिदूतांचा धुडगूस, यांचा माजुरडेपणा अजिबातच दिसत नाही. या शांतिदूतांना 2047 पर्यंत आपल्या देशाला इस्लामिक राष्ट्र घोषित करायचं आहे. त्या दृष्टिकोनातून यांची तयारी सुरू झालेली आहे. याचा खुलासा करणारा एक सणसणीत व्हिडिओ या अगोदर आम्ही आमच्या चॅनलवर टाकला. मात्र गमतीचा भाग बघा मित्रांनो, जेव्हा हिंदुत्व आणि हिंदूवादी विचारांना समर्थन देणारे व्हिडिओज बनवले जातात तेव्हा मुद्दाम या व्हिडिओजची रीच कमी केली जाते. सोशल मीडिया जिहाद सुरू झालेला आहे. यावरचे दोन सविस्तर व्हिडिओज अॅनालायझरच्या सुशील कुलकर्णी आणि आकार DG9च्या प्रभाकर सूर्यवंशी यांनी अगोदर बनवलेलेच आहेत. हिंदूंचा आवाज दाबण्याचे प्रयत्न खूप मोठ्या प्रमाणावर सुरू आहेत. हे आपल्या लोकांना कधी कळणार आहे कुणास ठाऊक. आपण अजूनही जातीपातीमध्येच जर भांडत बसलो तर आपल्याकडे सुद्धा godhra कांड सारखी घटना घडण्याची पूर्ण शक्यता आहे. त्यात आपल्याकडे मुसलमानांचीच बाजू घेणारे उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यासारखे नेते आहेत. त्यामुळे या शांतिदूतांना धडा शिकवणं सुद्धा अवघड जाईल. तेव्हा आत्ताच वेळीच सावध व्हा. आम्ही पुन्हा पुन्हा सांगतोय मित्रांनो, हिंदुत्व आणि हिंदुत्ववादी विचारांना पुढे नेणाऱ्यांना बळकटी द्या. सोशल मीडियावर जिहाद सुरू असल्या कारणानं हिंदुत्ववादी विचारांचे व्हिडिओज दाबले जात आहेत, मात्र तुम्ही त्याचा रीच वाढवू शकता. हिंदुत्ववादी विचारांच्या व्हिडिओजला जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर सुद्धा करा. स्वतः सुद्धा सावध राहा आणि आपल्या मित्रपरिचितांना सुद्धा सतर्क करा. भुसावळ पॅसेंजरवरचा हल्ला ही धोक्याची घंटा आहे. या शांतिदूतांनी आपल्याला ओपन मेसेज दिलेला आहे की आम्ही नंगा नाच करू, तुम्ही आमचं काही उपटू शकत नाही, तुम्ही आमचं काही उखाडू शकत नाही. ज्याप्रमाणे ते एकवटलेले आहेत त्याप्रमाणे जर आपण एकवटलो तर या लोकांची, या शांतिदूतांची अशी काही करण्याची हिंमतच होणार नाही. तेव्हा मित्रांनो, एक व्हा, आपल्या पवित्र भगव्या पताका खाली एकत्र या. भुसावळ पॅसेंजरवर जो हल्ला झालेला आहे त्या बाबतीमध्ये मीडियामध्ये तर अजिबातच चर्चा होत नाहीये, मात्र आपण तर चर्चा करू शकतो ना. आपण या विषयाला वाढवू शकतो, अनेकांपर्यंत आपण हा विषय पोहोचवू शकतो. तेव्हा प्लीज या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर सुद्धा करा. तुमचं मत कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.